श्री पंचलिंग शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री मल्लप्पा कोनापुरे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय आहेरवाडी येथे रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी रामनवमीच्या शुभदिनी इयत्ता दहावी 2006 बॅच आणि इयत्ता बारावी 2008 बॅच या शैक्षणिक वर्षातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या स्नेहमेळावा कार्यक्रमासाठी प्रशालेच्या प्रांगणात भव्य अशी मंडप मारण्यात आली होती. प्रथमतः माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी मंडपाच्या मुख्यद्वारापासून ते स्टेजपर्यंत दोन्ही बाजूस थांबून निवृत्त शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे गुलाबपाकळ्याच्या वृष्टीने जंगी स्वागत करण्यात आले.
हर ग्रंथों के पन्नों पर मुझे गुरु का नाम दिखा है. हर शिष्य के दिल के अंदर देखो गुरु ही गुरु बसा है. ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, ये पंथ की धरोहर है.
यावेळी माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचे परिपाठ घेण्यासाठी माजी निवृत्त प्राचार्य श्री तुप्पसर यांच्याकडे देण्यात आले. परिपाठ, राष्ट्रगीत, राज्यगीत, प्रतिज्ञा, सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभू, माणसाने माणसाशी माणसासम वागणे या गीताचे बोल गाण्यात आले.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु.
तदनंतर माजी प्राचार्य कैलासवासी भीमाशंकर अत्नी सर, कैलासवासी नागनाथ बाके सर, शिक्षकेतर कर्मचारी कैलासवासी परमेश्वर बाके आणि माजी विद्यार्थी कैलासवासी सोमनाथ स्वामी यांना श्रद्धांजली वाहण्यात आले.
या स्नेह मेळावा कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी निवृत्त प्राचार्य श्री तुप्पसर यांनी भूषवले. 6 एप्रिल हा श्री रामनवमी दिनविशेष असल्याकारणाने प्रभू श्री रामाचे आणि ग्रामदैवत श्री पंचलिंगेश्वर देवाचे प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या स्नेह मेळावा कार्यक्रमास 100 विद्यार्थ्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. यामध्ये सामान्य नागरिकापासून ते साहित्य, शिक्षण, कला, क्रीडा, राजकारण, अधिकारी, डॉक्टर, वकील, मीडिया, गृहिणी आदी क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी संध्या कोनाळे, श्री मल्लप्पा कोनापुरे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाची प्राचार्य. 6 एप्रिल रोजी ज्या दिवशी रामनवमी होती, या दिवशी माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या दिवशी सर्व माजी विद्यार्थ्यांचं प्रांगणात पदार्पण झालं आणि ह्या सर्वांसाठी जी मेहनत घेतली त्यामध्ये राजशेखर बोरेगाव, त्याचप्रमाणे मल्लीनाथ शरणार्थी, सिद्धाराम सासवे आणि संजय माळी या विद्यार्थ्यांनी विशेष असा प्रयत्न केला होता. त्या दिवशी सर्व शिक्षकांचं सन्मान करण्यात आला. त्यामध्ये शाल, फेटा, श्रीफळ आणि विशेषतः एक विशिष्ट ट्रॉफीनी त्यांचा सत्कार करण्यात आला. आणि या दिवशी सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या विषयी, आपल्या स्वतःविषयी ओळख करून दिली. सध्या ते कुठल्या पदावर काम करत आहेत, कारण तब्बल 19 वर्षांनी सर्वांची भेट झाली होती. आणि या मेळाव्यामध्ये काही माजी शिक्षक आणि सध्या असलेले कार्यरत असलेल्या शिक्षकांचं सुद्धा भाषण झालं, माजी विद्यार्थ्यांचं भाषण झालं, सर्वांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
स्नेह मेळावा कार्यक्रमास उपस्थित असलेले माजी निवृत्त प्राचार्य श्री तुप्पस सर, विद्यमान प्राचार्य श्रीमती संध्या कोनाळे मॅडम, निवृत्त शिक्षक Shri Surendra Joshi sir, Shri Nagnath Patil sir, Shri Chandrashekhar Jevargi sir, Shri Subhash Pawar sir, Shrimati Chhaya Katare madam, विद्यमान सहशिक्षक Shri Pandurang Bhale sir, Baburao Pujari sir, Shri Shivanand Bake sir, Shri Madhukar Dindore sir, Shri Yogesh Hiremath sir, Shri Siddharam Birajdar sir, कनिष्ठ लिपिक श्री मल्लीनाथ कापसे सर, श्री दयानंद स्वामी सर, शिक्षकेतर कर्मचारी श्री सिद्धाराम शरणार्थी, श्री महादेव वाघमारे, श्री महादेव बिराजदार व वसतिगृह अधीक्षक श्री शिवानंद वाघमारे सर या सर्वांना मानाचा फेटा, शाल, सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या व्यतिरिक्त शाळेतील उपस्थित स्टाफचाही यावेळी सत्कार करण्यात आला.
नमस्कार, मी पांडुरंग चंद्रकांत भाले, प्राध्यापक, श्री मल्लाप्पा कोनापुरे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय आहेरवाडी. आमच्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये रामनवमीच्या दिवशी एक माजी विद्यार्थी आणि शिक्षकांचा मेळावा झाला. यामध्ये प्रामुख्याने सन 2006 ते 2008 या वर्षामध्ये शिकणाऱ्या दहावी आणि बारावी या विद्यार्थ्यांचं आणि विद्यार्थिनींचं शिक्षकांसमवेत एक स्नेह मेळावा झाला. या स्नेह मेळाव्यामध्ये प्रामुख्याने रामनवमीच्या निमित्ताने हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला असल्यामुळे श्री प्रभू रामचंद्र यांच्या प्रतिमेचे पूजन आणि श्री पंचलिंगेश्वर ग्रामदैवत ज्यांच्या नावे आमची प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय चालते त्यांच्या प्रतिमेचे पूजन या ठिकाणी करण्यात आले. आणि या कार्यक्रमाच्या प्रामुख्याने पाहुण्या जे आहेत आमच्या प्रशालेच्या प्राचार्या श्रीमती कुणाळे मॅडम यांच्या हस्ते पंचलिंगेश्वर मंदिर प्रतिमेचे पूजन करण्यात आलं आणि माजी शिक्षक जे ज्येष्ठ शिक्षक होते श्री जोशी सर यांच्या हस्ते श्री प्रभू रामचंद्र यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते अध्यक्ष श्री तुप्पत सर यांच्या हस्ते एक दीप प्रज्वलन.
या स्नेहमेळावा कार्यक्रमास उपस्थित असलेले विद्यार्थी व विद्यार्थिनीकडून शाळेला संगणक संच भेट देण्यात आले. त्यानंतर वैयक्तिक परिचय, शिक्षक शिक्षिका व विद्यार्थ्यांचे मनोगत. तब्बल 19 वर्षानंतर सर्व मित्र मैत्रिणी एकत्रित भेटल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर तो लहानपणीचा आनंद ओसंडून वाहत असताना दिसत होता. सर्वांनी गप्पा मारत जेवणाचा आनंद लुटला. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता करताना सगळ्यांचे डोळे पाणावले, कारण एवढ्या वर्षांनी सर्व मित्र एकत्रित येत पुन्हा जो तो आपापल्या घरी मार्गस्थ होणार होता. सर्वांनी स्वतःचे व कुटुंबाची काळजी घेण्याचे व आरोग्य जपण्याचे आवाहन यावेळी प्राचार्य सौ संध्या कुणाळ मॅडम यांनी केले. शेवटी वंदे मातरम गीत गायनानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
सर्वप्रथम नमस्कार. श्री पंचलिंग शिक्षण प्रसारक मंडळ संचलित आहेरवाडी श्री मल्लाप्पा कोनापुरे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय दिनांक 6 एप्रिल 2025 श्रीराम नवमी या शुभदिनी इयत्ता दहावी 2006, इयत्ता बारावी 2008 या शैक्षणिक वर्षातील माजी विद्यार्थी स्नेह मेळावा कार्यक्रम आयोजित केलेलो आहोत. तर या आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये सर्व माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक स्टाफ, निवृत्त शिक्षक सर्वजण उपस्थित आहेत. तर या 19 वर्षानंतर आम्ही या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना, शिक्षकांना बघून खूप आनंदित आहोत. तर या 3 महिन्याच्या नियोजनानंतर या असं भव्यदिव्य स्वरूपात या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहोत.
मी सिद्धाराम अप्पाच्या सासवे, श्री मल्लाप्पा कोणापुरे प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय आहेरवाडी या शाळेतील विद्यार्थी आहे. आज तब्बल 19 वर्षांनी आम्ही सर्व मित्र एकत्रित येऊन माझी स्नेह मेळावा साजरा करत आहोत. आज मला या आपल्या सर्व मित्रांना भेटून खूप आनंद झाला. या मित्रावर मला एक म्हणी सुचली, रक्ताचं नातं क्षणातच तुटतं, रक्ताचं नातं क्षणातच तुटतं, आपलंच मन आपल्या मनात उडतं. खरंच माझ्या मनाला एकच नातं पडतं. मित्रांनो, तुमच्यासारखे मित्र व मैत्रीण असायला नशीबच असावं लागतं, नशीबच असावं लागतं. तसेच आज आमच्या जेवणाची व्यवस्था श्री महादेव दिंडोरे सावकार यांनी जेवणाची व्यवस्था केली, त्यांचं मी मनपूर्वक आभार आहे. तसं आपल्यातून आपला एक मित्र स्वामी सोमनाथ हा आपल्यापासून स्वर्गवासी निघून गेला, त्याची उणीव आम्हाला भासत आहे. पुढील वाटचालीसाठी आपण या शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करावं अशी आमची सर्व मित्रांची इच्छा आहे.
हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी राजशेखर बोरेगाव, सिद्धाराम सासवे, मल्लीनाथ शरणार्थी, संजय माळी, सिद्धाराम बनसोडे, महादेव दिंडोरे, अविनाश चोपडे, राहुल बिराजदार, बंडू शिंदे, धोंडप्पा बोरटे, अजीम पिरजादे व लक्ष्मी स्वामी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या स्नेहमेळावा कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शिवानंद बगले सर व श्रीमती विजयलक्ष्मी वाघमारे यांनी केले. प्रस्तावना श्री राजशेखर बोरेगाव तर मनोगत श्री शिवानंद तुप्पद यांनी व्यक्त केले. शेवटी श्री लक्ष्मीपुत्र हेळतोट यांनी कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्वांचे आभार मानले.
नमस्कार, मी महादेव दिंडोरे. वर्षानंतर इथं सगळेजण एकत्र आले त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि तब्बल 19 वर्षानंतर आपण भेटतो, एवढं आनंद होत आहे की ते काय गगनाला मावेना एवढा आनंद मला इथं वाटत आहे. आणि सगळ्यांचे आता चेहरे बघून खूप वर्ष झाले होते, जवळपास निम्मे अर्धे तर इथं आपल्या जवळपास नव्हतेच, ते सगळे बाहेर असल्यामुळं सगळ्यांचे चेहरे काय एकेकांचे चेहरे तर वेगवेगळेच वाटत होते. आणि सगळ्या आपले जे संयोजक आहेत 4-5 लोक ह्याच्यातले, सगळ्यांनी खूप अतिशय एकदम चांगल्या प्रामाणिकपणे 3-4 महिने झालं अतिशय प्रामाणिकपणे परिश्रम घेऊन हे एवढं नियोजन केलेलं आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचं वैयक्तिकरित्या पण आभार मानतो आणि शाळेच्या सगळ्यांच्यातर्फे पण आभार मानतो. आणि आपले जे ते शिक्षक गुरुवर्य आहेत, शिक्षक गुरुवर्य आता काही लोक रिटायर झाले आहेत, काही लोक अजून कार्यरत आहेत, त्यांचे पण मी खूप आभारी आहे. त्यांनी आम्हाला इथं सगळ्यांसाठी वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि पुन्हा एकदा संयोजकांचे आभार मानतो. आणि जेव्हा कार्यक्रम स्टार्टला सांगायचं म्हटलं तर जेव्हा कार्यक्रम चालू करायचं म्हणजे करायचं का नाही गेट टुगेदर, ह्यासाठी राजशेखर असू दे, सिद्धाराम सासवे असू दे, मल्लीनाथ शरणार्थी, संजय माळे प्रथमतः माझ्याकडे आले. त्यावेळेस त्यांनी म्हणले, मागं तो असेल तर आम्ही काम म्हणजे स्टार्ट करतो. मी म्हणलं एवढा चांगला कार्यक्रम तुम्ही विचार केला त्याबद्दल तुमचा आभार आहे पहिल्यांदा मी, आणि मी खंबीरपणे तुमच्या मागं आहे. कधी पण तुम्ही कार्यक्रम स्टार्ट करा, मी कधी पण तुमच्या सदैव साथ आहे म्हणून एवढं बोलून मी त्यांना साथ दिला. ते यशस्वीरित्या पार पडला इथंपर्यंत येऊन, त्याबद्दल सगळ्यांचे आभार आहे.
नमस्कार, मी धोंडप्पा काशराय बोरुटे. आज 6 एप्रिल रोजी आपल्या वर्गमित्रांची स्नेहसंमेलन श्री मल्लप्पा कोनापुरे प्रशाला म्हणजे माझी शाळा या ठिकाणी पार पडली. हा कार्यक्रम अगदी छान पद्धतीने प्रसन्न वातावरणात संपन्न झाला आणि तब्बल 19 वर्षानंतर सर्व मित्रमैत्रिणी आनंदाने भेटले आणि एकमेकांना पाहून एकमेकाविषयी बोलत असताना अगदी मन भरून आलं. आणि अशा पद्धतीनं भेट झाल्यानंतर पुन्हा एकदा जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आणि खूप मन अगदी काठोकाठ भरून आल्यासारखं वाटलं. खरोखर 10वी आणि 12वी झाल्यानंतर सर्व मित्र विविध कार्यक्षेत्र निवडून आपलं करिअर घडवत असतात आणि त्यानंतर जुने मित्र असेच एकमेकापासून तुटतात. परंतु योगायोग म्हणजे आज रामनवमीच्या दिवशी सर्व मित्र आपण भेटलो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही भेट होण्यासाठी गेल्या एक महिन्यापासून माझे वर्गमित्र राजशेखर बोरेगाव, सीताराम सासवे, संजय माळी यांनी खूप प्रयत्न घेतले. खरोखरच मी त्यांचं खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.